ग्राउंड ऑफ गोळ्या धर्म रेस प्लेस ऑफ बर्थ इवन प्लेस ऑफ बर्थ म्हणजे दोन वाड्या मध्ये थं म्हणजे शुद्ध गुन्न जातात रिलीजियस लेग्वेज अँड डुईंग ऍक्ट प्रोड्यूस टू मेंटेनन्स ऑफ हार्मोनी अशे जर आता कसे ते सांगले वर्ड्स स्पोकन ऑर रिटन बाय साइंस विजिबल और थ्रू इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ॲण्ड अदरवाईज हे जे आसा ते भाषणा भिषणांनी बरोवून किंवा सोशल मिडियाचे जर खंय घालीत जाल्यार तो गुन्हा आणि मुखार म्हणला की जर हे अशे ते चिथावणी खर जर बरो करीत जाल्यार तो गुन्हो जाता आणि गुन्हो इतलो गंभीर की त्या जर पळोवंक शकता तुम्ही ते बरी असं कमिट्स वीच इज प्रोड्युस टू मेन्टेन हार्मोनी बिटवीन रिलीजियस रेशियल लँग्वेज एंड रिजनल ग्रुप कास्ट कम्युनिटी वीच डिस्टर्ब लाईक ट्रॅकिटीज ह्या क्लिअर असं तर झालं किती की तुम्हाला खबर आशिले मराठी राज्यसभा राज्यभाषा निर्धार समिती म्हणून एक मेळाव झा प्रकाश पोस्ट केला एक तारखे मिटींग झालीपती प्रकाश नाईक म्हणून फेसबुक फ्रेंड त्याचे गोय पोस्ट पयला तो पोस्ट कितें म्हणटा पण जांकां मराठी खोशयेन महाराष्ट्रात वेचे म्हळ्यार तिने कितें म्हणलां प्लेस ऑफ बर्थ दुसरे जे लोकां जे हे लोक गोंयकाराक तरणाट्याचे वाट लावतात ला। बहुजन समाजाच्या नीज गोंयकारांच्या तरणाटेन ताका खर वेळ उचला तुका खबर असा की ही जी मिटींग आसा ती व्हडल्या ग्रुपाची मिटींग हांगसर प्रवोग करता की जे मूळ गोयकार आसा तिणी वचून ताका विरोध करतो म्हणजे हंगर आता तू मूळ गोयकार आणि मराठी जाय ते असे तू डिव्हिजन्स करता आता असं किंवा की कि असे म्हणले म्हणतरी तू ती किती सांगा की कि म्हणलं ते निर्धार समितीकूच म्हणलं काय तिने तू सांगू शकना त्या एक ते नी? एक पोस्ट घातलं असा थं आणि गेलो विचारले म्हाकाय थं गे मक थंयच्यान तेणी एक चॅट सुरू झाले की ॲडमिट केले की आपण त्या निर्धार समितीच्या एकात लागून घातलेलो आणि त्याच्या बाजावत झाले जाय आत्ता प्रश्न असो असा की जरी हा म्हणलं फ्रेंडबुक असा पण नेमको हो कोण ॲक्च्युल मनीस असं आम्ही फेसबुका वेन सांगू शकना सो so, हो जो युरॅल असं तुम्ही पोळ शकता फेसबुक डॉट प्रकाश नाईक पॉईंट सेवेंटी वन या युरियाझाचे असो पोस्ट असा असे आम्ही पोलिसाक इनफॉर्म केलं आणि हे जो पोस्ट असा तो त्या हाच्या आमगेल्या ह्या किंवा सिक्स भितर तो गुन्हा ठरता था, ह्या पोलिसाक आम्ही जे तक्रार असा ती तक्रार आम्ही दिली आता ही तक्रार जर पळत तुम्ही खंयच्या खेशाचे नाव घेऊन आम्ही कोणा म्हणलं की हे ते ज्या फेसबुकचे जो एकाऊंट आसा <laughs> ते एकाउंटाचे जी हे आमगेली जी पोस्ट आसा ती वन नायन्टी सिक्स कायद्या प्रमाण गुन्हा असा आता ते दिले आणि आम्ही माझे काम सोंपलें आहे

हे करत पहिली केस या सेक्शनातील मुद्दम प्रकाश नायक हो ना। एक निमित्त त्या निमित्तानं आणि हे फक्त हेच्यात खाती नाही इवन मराठीवाले जर तिका कोकणी जर धर्माकडे क्रिश्चन धर्माकडे काही लोकांनी इवन निर्धार सोयी कांय कांय स्टेटमेंट झाले त्याच्या कितें किती म्हाजो आक्षेप इवन तिथं सुद्दां कळयला सो इवन हासर मराठी मराठीवाल्याने जर खंयचे रोमी कोकणी किंवा आणि कोणाचं धर्माचे डिव्हिजन्स करी खर घातले जात हांव तेंचे लोकांक कंप्लेन घालतो प्रश्न हांगसर व्यक्तिगत न्ही हंगर कारण तुमकां खबर आसा भाशेचे निमतान आमी स सात लोकांक वगडयल्या त्यांना प्रत्येकाक आपली बाजू डेमोक्रेटीक ही मानपाची मांडपाचो प्रत्येका रायट आसा वैचारिक डिव्हिजन करू जाय पूण ही टुण टुणी जी आसा मराठी म्हणल्यार महाराष्ट्रांत वचपाची कोकणी रोमी कोकणी म्हणजे क्रिश्चनच्या चर्चेकडे इव्हन लोकांनी आदिवासीकडे कनेक्शन लावून काय पोस्ट असले तुम्हाला वॉर्निंग दिल्या पुढे जर हे जाल्यार आणि तुम्हाला खबर हांव या बाबतीन फाटले जवळ जवळ भर हांव बरयत आसा काय मराठीच्या ग्रुपांनी सुद्धा हे है सांगला हा की जर तुम्ही जर हितून खंयचे रिलीजियस रिलेटेड जर पोस्ट जातलो आनी आयज कांय आणि कडेन काही सांगलां सांगलाय की कोण घाली जाल्यार हांव कंप्लेन घालतो पनिशमेंट हे तीन वर्ष असं इवन ते अटक बिटक असा पण आता किती लोकांना मुद्दाम सांगू सोदत आता जे बी एन एस जो आम्ही पद्धत सुरू झाल्या ॲरेस्ट आता कोर्टात सांगल्या अरेस्टाची गरज असा जर तो सहकार्य करता ते सगळे प्रोसिजर करप आणि कोर्टात चार्जशीट करत थं त्या बेल दिवची पडत ही जी असते ती कोर्ट बेल जमीन पत्र कोर्टात बेल बी असे चार्जशीट जाती आता इथू कसे असा की त्या मनशांनी सरळ सांगू शकता की त्या दिसा आपल्याला मोबाईल खरी शाणलेलो खूप दुसऱ्यान कोणी वापरलो म्हणून आणि खरं असतं जोपर्यंत आता आमचे काम आशिले का हे गुन्हा घटला हे पोलिसां सांगायचे आता मुखावलं काम पोलिसांचे आणि आता बी एन एस जो काही तिचं प्रोसिजर असा तिथून प्रोसिजर आता समके ट्रान्सपरंट इ साक्ष म्हणून गेल्या काय पहिले सारखे पोलिसांना करू मेना प्रत्येक गजा त्यांना टेक्निकल करतात सो so, तुम्ही एक क्राईम ब्रांच सायबर क्रायम दिले माझ्या पोलिसांनी ओके थँक्यू